भुसावळ तालुक्याचे आपले आमदार लोकप्रिय आमदार माननीय संजय भाऊ सावकारे यांना पंधरा वर्षानंतर लेवा समाजाची आठवण आलेली आहे की या समाजामध्ये किती बेरोजगार आहे किती लोक वंचित आहे किती शेतकरी लोक आहे त्यांना आता आठवण आलेली आहे की त्यांनी कपाशीसाठी सोयाबीनसाठी आपल्या दुसऱ्या गोष्टीसाठी आंदोलन करायला पाहिजे. आणि लेवा समाजाचं जर त्यांना एवढं आहे तर त्यांनी कुठल्या तरी एका विशिष्ट समाजाला लेवा समाज बहुसंख्याने आहे एवढ्या विशिष्ट समाजाला आता पाठिंबा देण्याची गरज काय आहे?
माझ्याकडे दिनेश तांदळे नावाचा नगर येथील एक हा ॲडमिट झाला होता.
कारण त्याच्या पाठीशी जे मोठी शक्ती होती ती आता त्यांच्या पाठीशी नाही आहे.
एक तारखेला तीस तारखेला ॲडमिट झाला. आणि दहा अकरा वाजता ॲडमिट झाला. आणि उपचार त्याला डायबिटीस होता त्याचं बीपी कमी होतं त्याला कावीळ होता त्याच्या
म्हणून आता त्यांच्या पायाखालची वाळू खचकलेली आहे. म्हणून ते लेवा समाजाचे आता कोणतं तरी महामंडळ काढण्याच्या विचारात आहे.
सिरियस पेशंट होता ऑक्सिजन कमी झाला होता.
त्यांनी पत्र दिल्यानंतर पंधरा दिवसामध्ये महामंडळ तयार होऊन जाणार आणि महामंडळातर्फे लेवा समाजाला खूप नोकऱ्या लागणार आणि त्यांच्या मुलांचे लग्न होणार असा त्यांचा समज आहे.
हा माझ्या घरी ॲडमिट झाला. आणि ह्या उपचारात दोन तारखेला सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी मरण आणि हा मरण पावल्यावर आम्ही नातेवाईकांना दिली माहिती.
कारण नुसते एवढे पत्र व्हायरल केल्यानंतर लेवा समाज खूप हळवा आणि साधा समाज आहे की एवढ्यावरही खुश होऊन जातो.
माहिती दिल्यावर नातेवाईक म्हटले की आम्हाला घरी थोडं करायला वेळ नाही म्हणून बॉडी तुमच्या हॉस्पिटलमध्ये आज त्यांच्याच ताब्यात राहू द्या. आम्ही त्याची विनंती मान्य केली.